पत्रकार दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. तहसीलदार अभिजित बारावकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक राहुल तसरे, रेल्वे सुरक्षा बलाचे अधीक्षक मीना, महामार्ग सुरक्षा पोलीस निरीक्षक राम हुंडे, सहाय्यक निरीक्षक सुनील अहिरे, वन विभागाचे अधिकारी भाऊसाहेब राव, काँग्रेसच्या आदिवासी विभागाचे उपाध्यक्ष लकी जाधव, मराठा सेवा संघाचे विभागीय अध्यक्ष दीपक भदाने, शहराध्यक्ष आकाश पारख, ज्येष्ठ नागरिक संघाचे RG परदेशी, मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष पोपट गवांदे उपस्थित होते. पत्रकार हा समाजाचा आरसा असून इगतपुरी तालुक्यातील पत्रकारांनी सामाजिक बांधिलकी जपून आपलं योगदान दिल्याचं मत पोलीस निरीक्षक राहुल तसरे यांनी व्यक्त केलं. इगतपुरीचे तहसीलदार अभिजित बारावकर यांनीही मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी पत्रकार बांधवांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष किरण फलटणकर, पत्रकार संघाचे सरचिटणीस राजेंद्र नेटावटे, उपाध्यक्ष राजू देवळेकर, संघटक शैलेश पुरोहित, सचिव सुमित बोजक, भास्कर सोनवणे, खजिनदार गणेश घाटकर, कार्याध्यक्ष वाल्मिक गवांदे, सदस्य संदीप कोतकर, विकास काजळे, एकनाथ शिंदे, सुनील पहाडिया, लक्ष्मण सोनवणे, शरद धोंगडे, ओंकार गवांदे, एकनाथ शिंदे यांच्यासह गजानन गोफणे, सुनील कुलकर्णी, रमेश सिंग परदेसी, ओमप्रकाश तिवारी, सोनराज चोरडिया, अरविंद चौधरी, KG Vishwakarma, शिवसेनेचे शहरप्रमुख भूषण जाधव, संतोष गायकवाड, योगेश वाडांगे, कैलास गतीर, कृष्णा शिंदे, पुरुषोत्तम शिरोळे, पुंडलिक गायकर, प्रकाश नावंदर, शांतीलाल चांडक हे उपस्थित होते. राजू देवळेकर, Disha News, Igatpuri.